साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्या सवे सारे हवेचा पुढचा भाग. आधीचे पार्ट ऐकले नसतील तर ऐकून नक्की घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया तुझ्या सवे सारे हवे भाग नऊ. अशाच एके दिवशी मुग्धा दुपारी गाढ झोपेत असताना दरवाजा उघडल्याचं जाणवलं आणि तीच मुख्य बाई आत आली तशी झोपलेली मुग्धा उठून बसली. ये देख, ये कैसी सोई थी, मानो घोडे बेच के आई हो, म्हणत ती मोठ्या मोठ्याने हसू लागली. ए उठ, तैयार हो जाओ. सकीना, सकीना, इसको अच्छे से तैयार कर. क्यों, कहाँ जाना है? मुग्धाने घाबरून विचारलं. इतनी क्यों जल्दी है तुझको, सब मालूम पड़ेगा, ठीक है. सकीना, सकीना, सुनाई नहीं देता, कब से आवाज दे रही हूँ. ती पुन्हा सकीनाला आवाज देऊ लागली तशी क्षणात ती तिथं पोहोचली. माफ कीजिए, क्या चाहिए, कुछ चाहिए था क्या आपको? सकीना घाबरून विचारू लागली. मुझे कुछ नहीं चाहिए, इसको अच्छे से तैयार कर, वासिम आ रहा है इसको लेने. कौन? मैं नहीं जाना चाहती हूँ कहीं भी. सकीना बहन प्लीज, मुझे नहीं जाना है कहीं पे, प्लीज उनको बोलो ना मुझे मत भेजे. म्हणत ती सकीनाला बिलगली. सकीनालाही वाईट वाटत असावं, पण तिचंही तर काही चालत नव्हतं. ए एकदम चुपचाप बैठ, नहीं तो एक दे दूंगी रख के. सकीना, जल्दी से काम हो जाना चाहिए, म्हणत ती बाई दार ओढून निघून गेली. देखो जास्मिन, दो तीन दिन से देख रही हो, यहाँ पे हमारी कोई नहीं सुनता, तुम्हें तैयार होना पड़ेगा, चलो आओ. सकीना तिला समजावत म्हणाली. पर पर क्यों, किस लिए? मैं ऐसा कुछ भी नहीं करना चाहती हूँ, मुझे यहाँ से वापस जाना है, प्लीज मेरी मदद करो दी. मेरे हाथ में कुछ नहीं है, समझा कर, नहीं तो मुझे भी मारेंगे ये लोग, सकीना म्हणाली. क्या? पर क्यों, ये सब कौन है, और फिर तुम भाग क्यों नहीं जाती? तिच्या त्या प्रश्नावर ती जरा हसलीच. तुझे क्या लगा, मैंने भागने की कोशिश नहीं की? चार बार भागी थी मैं, पर पर क्या? इतना आसान नहीं है. इनके लोग चारों तरफ फैले रहते हैं और हमें पकड़ के फिर यही लाके रख देते हैं. क्या? हाँ, सो तुम चुपचाप जो चल रहा है चलने दो, म्हणत तिचे लांबसडक केस तिनं सोडले. हम दोनों भागेंगे यहाँ से साथ में, मेरी हेल्प करोगी प्लीज? नहीं, मैं नहीं कर सकती. देख, मुझे तुम्हारे साथ भी ज्यादा बात करने की भी इजाजत नहीं है. चुप करो ना अभी प्लीज, म्हणत तिनं तिला गप्प केलं. आता मात्र तिचं ऐकून मुग्धालाही भीतीच वाटू लागलेली. हे आपण कुठं येऊन पडलो हे तिला आता समजेना झालेलं.
तिला आठवलं की त्या दिवशी त्या वडील म्हणवणाऱ्या संदीपचा तिला प्रचंड राग येत होता, ज्याने तिला अशा ठिकाणी पाठवलेलं. काहीच वेळात तिला तयार करण्यात आलं. आधीच सुंदर दिसायला असणारी मुग्धा आवरल्यावर जणू चंद्रालाही लाजवेल अशीच दिसत होती. त्यात तिचे ते लांबसडक केस, नाजूक ओठ आणि सडपातळ शरीरयष्टी. तिनं स्वतःला आरशात न्याहाळलं, पण तिचा लूक अगदीच मुस्लिम मुलीसारखा केला होता. ये ऐसे क्यों बनाया मुझे? तिनं सकीनाला प्रश्न विचारला, पण ती उत्तर न देताच दरवाजाकडे निघून गेली. एवढा तिने दरवाजाही ठोठावला होता आणि पलीकडून दार उघडलं गेलं तशी सकीना तिला एकदाच पाहून निघून गेली. जणू तिची नजर मुग्धाला ऑल the best म्हणत असावी असंच तिला वाटलं. सकीना बाहेर जाताच पुन्हा ती बाई आणि तिच्यासोबत एक माणूस आत आला. त्याचं ते तिला नखशिखांत न्याहाळणं पाहून तिच्या जीवाला किती यातना होत होत्या ते शब्दात सांगण्यासारखं नव्हतं. तिचं प्रेम करायचं वय असलं तरीही ही अशी नजर कोणत्याही मुलीला कळते आणि किळसवाणी सुद्धा वाटते. मुग्धालाही असंच वाटलं. माल तो एकदम कडक है, अभी लेके जाता हूँ इसको. प्योर है ना? हाँ, फिर तो हाथ भी नहीं लगाया उसको अभी तक. ती बाई म्हणाली. मला कुठं नाही जायचं इथून, मी नाही जाणार कुठेही, मुग्धा म्हणाली. अरे बहुत सयानी है रे तू. तो हमने जो तेरा यह दुबई तक का तिकीट काटा, तुझ पे जो इतना खर्चा किया है वो कौन देगा, तेरा बाप? तिच्या डोक्यावर हात फिरवता फिरवता तिला तिनं ढकलून दिलं. अरे खाला जान, जरा प्यार से, जरा जहन से काम लो इसकी खूबसूरती का. कांच का टुकड़ा है, टूट जाएगी बेचारी. चल तू मेरे साथ चल, मैं नहीं मारूंगा. हा, म्हणत त्याने तिच्या खांद्यावरून हात फिरवला तशी तिला किळसच आली. मी नाही येणार तुझ्यासोबत, ती त्याचा हात झटकून उठत म्हणाली. तशी ती बाई तिच्यावर हात उगारत आली आणि तो मध्ये पडला. खाला जान छोड ना तू, चल मैं तो अभी लेके जा रहा हूँ इसको, म्हणत आताही तिचा जबरदस्तीने हात पकडून तो तिला घेऊन निघाला. तिला तर काहीच कळत नव्हतं कुठून कुठं जायचंय, का जायचंय आणि असे आणखी किती दिवस चालणार. तो तिला लिफ्टनी पार्किंगमध्ये घेऊन आला ते तिला समजावतच. देख, मेरी बात सुनेगी तो तुझे जो चाहिए वो मिलेगा, पर नहीं मानी तो बहुत पिटाई होगी. हाँ, म्हणत त्याने तिला कारमध्ये बसवलं आणि ड्रायव्हिंग सीटवर जाऊन कार लॉक करत कार स्टार्ट केली. काहीच क्षणात पार्किंग एरिया सोडून कार रस्त्यावर आली. मोठमोठ्या बिल्डिंग्स, रोडवर धावणाऱ्या भारीतल्या कार, सगळंच कसं डोळे दिपावणारं होतं. आज पहिल्यांदाच ती पूर्ण शुद्धीत बाहेर पडत असावी, पण तरीही भविष्याची चिंता तिच्या मनाला घेरत होतीच.
काय करायला हवं होतं तिनं? तिला आपलं कोण आणि परकं कोण हेच समजेना झालेलं. आयुष्याच्या सुरुवातीपासूनच अविश्वास झेलणारी मुग्धा आता पुरतीच गांगारून गेली होती. तिला खरं तर तिथून सुटण्यासाठी मदत हवी होती, पण त्यासाठीही काय करतात हेही माहिती नव्हतं. मुकाट्याने ती त्यांच्यासोबत निघाली होती. एका भल्या मोठ्या हॉटेलसमोर कार थांबली आणि तो तिला घेऊन आत निघाला. कहाँ ले जा रहे हो तुम मुझे? मुझे प्लीज भारत वापस जाना है, मेरी मदद करो ना प्लीज. ए, तू पागल है? तुझे भारत वापस भेजने के लिए यहाँ लाया गया क्या? चुपचाप चल, नहीं तो मेरा हाथ पड़ेगा ना तो इस दुनिया से उठ जाएगी तू. तो डोळे उघडून बोलला तशी ती घाबरली. तिला घेऊन तो लिफ्टने अगदी वरच्या फ्लोअरला चालला होता. तिच्या अंगाला आता थरकाप सुटलेला. ती स्वतः चालते असं तिला वाटतच नव्हतं. पायातली सगळी शक्ती क्षीण झाल्यासारखी वाटत होती. विचारही पूर्ण बंद पडत आहेत असं वाटत असतानाच ते एका रूम समोर आले. तिथं येता येताच त्यानं डोरबेल वाजवली. कोणीतरी दार उघडलं आणि तो तिला आत घेऊन गेला. समोर एक दोन माणसं बसली होती. पुन्हा तशीच त्यांची ही नजर तिला झेलणं आता असह्य झालेलं. यही है वो, काम हो जाने के बाद बोल देना, मैं आ जाऊंगा लेने. ओके, और पैसे? पैसे काम होने के बाद. त्याचं काय आणि कशाबद्दल बोलणं चालेलं हे तिलाही समजलं नव्हतं. पण काहीतरी गडबड नक्कीच असणार. हे आपल्याला काही करणार तर नाही ना, या विचाराने आता तिच्या पोटात खूपच दुखू लागलं. ये लो, इसको छोड़ के जा रहा हूँ, मैं नहीं रहूंगी यहाँ पे, प्लीज मेरी पेट में बहुत दर्द हो रहा है, मुझे साथ में ले चलो भाई. तिने त्याचा हात पकडला पण उपयोग नव्हता. त्याने तिचा हात झटकला आणि एवढ्यात त्यातल्या एक जणाने तिचा हात पकडला होता. तो तिला बेडरूमकडे घेऊन गेला आणि तिला बेडवर जवळजवळ ढकललंच होतं. आता ही सगळं काही जसंच्या तसं तिच्या डोळ्यासमोर तरळत होतं. बापरे, काय झालं असतं जर त्या दिवशी माझा पिरियड आला नसता तर? माझी वाट लावायची बाकी ठेवलेली त्या लोकांनी. संदीप मोरे, मी तुला ना सोडणार नाही. कुठे असशील तिथून शोधून काढणार आहे आणि सगळ्या गोष्टीसाठी तुला तुरुंगात पाठवणार आहे. माझा खोटा वडील होण्यासाठी आणि मला दुबईला पाठवण्यासाठी. अशा किती मुलींना याने असं दुबईत पाठवलं असणार कोण जाणे. त्या सगळ्या गुन्ह्यांची सजा मी तुला देणार आहे. मुग्धाच्या मनात अतिशय संताप होत होता ते सगळं आठवून. त्या दिवशी तिचा नेमकाच पिरियड आला होता आणि तिला त्याला त्यांनी स्पर्श न करताच घरी पाठवून दिलं. पण घरी पोहोचल्यावर त्या बाईने विनाकारण तिला मारहाण करायला सुरुवात केली.
तुझे यहाँ क्या सिर्फ फ्री में खाना खाने के लिए नहीं लाया है, समझी? फोकट का खाना नहीं मिलेगा यहाँ पे, काम करना पड़ेगा. इसकी सजा तो मैं दे के रहेगी. आज तुझे खाना ही नहीं मिलेगा, समझी? बैठी रहे यही इसी रूम में. म्हणत तिला ढकलून ती बाहेरून दार लावून निघून गेली. मुग्धाला आता मात्र नरकात आल्यासारखं वाटत होतं. डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तिचा काहीच दोष नसताना तिला मारही बसलेला आणि त्या रात्री जेवणही मिळालं नव्हतं. ते दिवस आठवायचे नाहीत असं स्वतःला अनेकदा समजवलेल्या मुग्धाला मात्र आज सगळंच आठवत होतं. श्रीरामसोबत थोडंच का होईना बोलणं काय झालं, पण तिला त्या आठवणींनी आज नको नको केलं होतं. तिचे डोळे आत्ताही ते सगळं आठवून पाणावले होते. पहिल्या वेळी तिच्या आलेल्या पिरियडमुळे ती वाचली होती आणि दुसऱ्या वेळी मात्र तिने पळून जाण्याचा प्रयत्न केलेला. त्या दिवशी तो वासिम तिला घेऊन कस्टमरकडे निघाला होता. एका फ्लोअरला लिफ्ट कोणीतरी आत येणार म्हणून थांबली होती आणि लिफ्टमधल्या गर्दीचा फायदा घेत ती पटकन त्या फ्लोअरला बाहेर आली आणि धावत सुटली. वासिमच्या हे लक्षातच आलं नव्हतं. ती जिन्याने खाली आली आणि हॉटेल बाहेर पडली. वासिमच्या लक्षात आलं तोपर्यंत फारच वेळ गेलेला. ती धावत रोडवर आली आणि धावतच रस्ता दिसेल तिकडे निघाली. पण लक्षात आलेल्या वासिमने आपल्या लोकांना फोन करून तिचं वर्णन सांगितलं होतं. एका क्षणाला धावताना कोणीतरी अचानक तिच्या समोर आलं आणि तिचा रस्ता अडवला. हे जास्मिन, कुछ मदद चाहिए तुझे? मैं हूं ना. नहीं, नहीं चाहिए म्हणून ती विरुद्ध दिशेने धावणार तर त्याने तिला पकडलंच. अरे मैं करता हूँ तेरी मदद, चल भागती है क्या? अभी तुझे मालूम पडेगा भागने का अंजाम क्या होता है. म्हणत तो तिला पकडून तिथंच पार्कमध्ये असलेल्या कारकडे गेला आणि त्याने तिला कारमध्ये ढकलत कारचं डोअर लावून घेतलं. त्याने लगेचच वासिमला कॉल केला. आता आपलं काही खरं नाही हे तिला कळून चुकलं होतं. सकीनाचे शब्द तिच्या कानात घुमू लागले होते. उनके लोग चारों तरफ फैले होते हैं, हमें वापिस यही लाके छोड़ देते हैं. वरून खालाचं ते मारणं आठवून तिला आता प्रचंड भीतीच वाटू लागलेली. सकीनासारखं आपणही आता इथंच कायम अडकणार का, या विचाराने तिच्या मनाला चिंता घेरू लागलेली. आजचा पार्ट इथंच संपलाय. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. Thank you so much.